लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कन्या विद्या मंदिर टाकवडे या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन. टाकवडे येथील कन्या विद्या मंदिर टाकवडे या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय आनंदात संपन्न झाले. स्नेहसंमेलनासाठी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे टाकवडे गावचे लोकनियुक्त विद्यमान सरपंच सौ सविता मनोज चौगुले, तसेच गटनेते व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री अमोल श्रीपाल चौगले यांच्या शुभहस्ते कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपसरपंच श्री अर्शद मुल्ला यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन झाले. कार्यक्रमासाठी नांदणी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री शिवाजी भोसले, टाकवडे गावचे पोलीस पाटील सौ सारिका गणेश कांबळे, श्री रोहित पाटील, सौ सुप्रिया हरणे, सौ जकिया शेख, सौ यशोदा कांबळे, सौ सविता कोळी, नांदणी केंद्र समन्वयक श्री प्रकाश बापू खोत सर व कुमाळ शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण कदम सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुहास बगाडे तसेच पत्रकार राजेंद्र कांबळे, अनिल पाटील हे उपस्थित होते. आरोग्य विभागाचे सूरज तराळ व भोई मॅडम उपस्थित होत्या. सर्वप्रथम प्रज्ञाशोध परीक्षा, गुणवंत विद्यार्थी व जिल्हास्तरीय नाट्यस्पर्धेतील सर्व मुलांचा गुणगौरव करण्यात आला. देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. सर्व शिक्षकांचा चौथीच्या पालकांकडून सत्कार संपन्न झाला. विविध गुणदर्शन कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर लोककला गीते, प्रबोधनपर नाटिका, छत्रपती शिवरायांचे जीवनचरित्र, तमिळ नृत्य, झिम्मा फुगडी अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून मुलींच्या कलागुणांना पुरेपूर वाव देण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री संजय पाटील सर तसेच रेखा पाटील, वैशाली दुधाळे, दिलीप दुधाळे सर, प्रकाश खोत सर, प्रकाश पुजारी सर या सर्वांच्या अथक प्रयत्नातून कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांचे पालक, गावातील सर्व ग्रामस्थ यांनी अतिशय भरभरून असा प्रतिसाद दिला.